आता ऐका सेवेची ताकद. जगद्गुरु तुकोबारायांचं लोहगावला कीर्तन, सत्य घडलेली घटना. लोहगाव म्हणजे तुकोबारायांचं आजोळ, सध्या विमानतळ आहे. तुकोबारायांचं मंदिर आहे तिथं पुण्यामध्ये. लोहगावला तुकोबारायांचं कीर्तन, छत्रपती शिवाजी महाराज तुकोबारायांच्या कीर्तनाला. मला पुढचं महत्वाचं सांगायचंय, महाराष्ट्राचा राजा तुकोबारायांच्या कीर्तनाला येत होता आणि फक्त येत नव्हते तर कीर्तनात आल्यानंतर शिवाजी महाराज कीर्तनात मांडी घालून बसत होते. महाराष्ट्राचा राजा तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये मांडी घालून बसत होता. ही वारकरी संप्रदायाची ताकद आहे. हा, आणि हा छत्रपतींच्याही मनाचा मोठेपणा आहे. छत्रपतींना चांदीचं नाही सोन्याचं सुद्धा सिंहासन लोकांनी बनवलं असतं. कीर्तनात एका बाजूला म्हणले असते बसा सिंहासन. पण छत्रपतींनी सांगितलं मी छत्रपती आहे पण मंडपाच्या बाहेर. मंडपात प्रवेश केला तुकोबारायाचा भक्त, रयतेचा दास, पांडुरंगाचा सेवक या नात्यानं मी येत होते. माझा मोठेपणा आहे तर काय कामाचा. या आताच्या छत्रपतीने ध्यानात ठेवा. पुढाऱ्यांनी सप्त बंद पडलं काय काय गावातलं का तर ह्यांची नावं घेतली नाहीत म्हणून संयोजकाला भांडत आपलं नाव का? अरे अहो, छत्रपतीच काय म्हणत नव्हते, तुझी अगरबत्ती कुठं लावतो? आणि परत म्हणायचं आम्ही त्यांचे मावळे. अहो त्यांचे विचार जर जपले तर त्यांना खरा आनंद आहे ना. एवढे राजे पण नावाची कसलीच अपेक्षा केली नाही. मातीत बसत होते तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये. म्हणजे आहे छत्रपती पण बाहेर गेल्या इथं मंडपात आल्यावर सगळे माऊली असतात. विठ्ठल राजे कीर्तनाला कीर्तन विरंगाव आणि राजे समर्पित झाले कीर्तनामध्ये. आणि कीर्तनाची ती ताकदच आहे. थापणार कीर्तनाचा अंग कीर्तनाचा अंग होय अंग हरिरूप. नाही तर कीर्तनाची ताकद. ब्रह्मीभूत काया होत जे कीर्तनी, ब्रह्मीभूत काया, ब्रह्मीभूत काया होत जे कीर्तनी,
ब्रह्मीभूत काया होत कीर्तनी, ब्रह्मीभूत काया होत
ब्रह्मीभूत काया होत
ब्रह्मीभूत काया होत कीर्तनी, ब्रह्मीभूत काया होत
भाग्य तरी ऋणी देव ऐसा, भाग्य तरी ऋणी देव ऐसा, भाग्य तरी ऋणी देव ऐसा, ब्रह्मीभूत काया होत देव ऐसा, भाग्य तरी
कीर्तनी, ब्रह्मीभूत काया होत कीर्तनी होतसे कीर्तनी होतसे कीर्तनी.
ब्रह्मीभूत काया होतसे कीर्तनी, भाग्य तरी ऋणी देवायसा. काया ब्रह्मरूप झाली पाहिजे तर ते कीर्तन आहे. राजे बी रंगले कीर्तनामध्ये. आणि घटना अशी घडली, जवळचाच एक जण माणूस फुटला आणि त्याने ती बातमी दुश्मनाला जाऊन सांगितली, म्हणजे शिवाजी महाराज कीर्तन आलेत, मोजके चार पाच मावळे सोबत आणि पकडण्याची जास्त सुवर्ण संधी, म्हणले पकडा. ही जवळची का फुटली पटांगणच होत असत. हा, कारण जवळच्याला गुह्य माहित असतं आणि त्यांनी पार्टी बदलल्यावर आपला काटा होत असतो. रावण सुद्धा बिभीषण फुटल्यामुळे गेला, नाही तर रामाने सुद्धा इकडंच बाण हाणलं होतं वर. बिभीषण म्हणला इकडं हाना खाली, नाभी कक्षा उडीलं तवा रावण कोसला. जवळच्याला गुह्य माहित असतं, त्या जवळची नीट सांभाळायची. हा, ती जर फुटली तर मग परत मग आवरत नसतं मग. आणि जवळची क्लिअर पाहिजे. आणि सध्या जवळचीच फुटत येते हो, जवळची नाही घरातलीच. सध्या पार घराघरा पुतवर आले माझ्या बाप, चुलता पुतण्यापर्यंत, पार भावाभावापर्यंत सगळं पटांगण झाले महाराष्ट्रात. आपल्या सुनाला स्वयंपाक येत नाही ही शेजारणीला कोण सांगतय बुवा? अय सासाऊ, ही बीबी माझा पत्रकार आहे का? का टीव्ही नानी बातमी दिली त्यांना टाइम आहे का तुमच्या घरातल्या बातम्या द्यायला? त्यांना त्यांच्याच बातम्या टाकणं होईना. पत्रकार तुमच्याच घरातच आहे, जवळचा माणूस. म्हातारी गप्पा हाणाय गेली की कुटानं सुरूच, तुझी सून लय भारी बान, माझी लय वाईट आहे, तुझे लय चांगली, माझी लय बेकार आहे, तुझ्यासारखे मला भेटाय पाहिजे, तिच्यासारखी तुला भेटले तो मागच मिली असती. तुम्हाला दुसऱ्याच्याच बऱ्याच चांगल्या दिसत, स्वतःच्या का चांगल्या दिसाना. उलट सासांना माझं एक सांगणे, सुनबाईचं दोष कधी माणसा सांगायचं नाही. उलट गल्लीतल्या माता माऊली आल्या सुनबाईचं वर्णन करायचं. माझी सून लक्ष्मीच, लेकीला काय करता, लेक दिवाळीला येतीन भांडण लावून जाते, पण सुनबाई हेच माझी खरी लेक. एवढं वाक्य फेका लगेच ते म्हणते आते बाई चहा देऊ का, तुम्हाला कॉफी देऊ का? अहो लिंबू पिळून पोहे, जग लय येड आहे, फक्त गोड बोला. जवळच्या माणसाचे दोष कधी माणसास सांगू नका. जवळच्याच एखाद्या व्यक्तीचं जर चुकलं तर त्याला बाजूला घ्या, एकांतात तुझं असं असं होते बरं काय, आपल्याला पटत नाही, माणसात असं वागणं योग्य नाही, त्याला बाजूला घ्या. माणसात वाच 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 बोलायचं नाही त्याला. दोष एकांतात सांगा आणि गुण माणसात सांगा. माणसात वर्णन करायचा, वा त्याच्यासारखा माणूस आहे का, आणि त्याचं जे चुकलंय ते बाजूला घेऊन सांगायचं. आपण ह्याच्या उलट करतो, माणसात त्याला वाईट बोलायचं आणि एकांतात तुझ्यासारखा मित्र नाही, कुत्र ऐकायला नाही, काय करायचंय त्याला. हा, दोष एकांतात सांगा आणि गुण माणसात सांगा, पन्नास टक्के भांडणं जागेवर कमी होणार. भेटवलं.
हो, जवळची क्लिअर पाहिजे, तिथं आपला विषय चाललाय. शिवाजी महाराज कीर्तनाला आणि जवळचा माणूस फुटला आणि बातमी दुश्मनाला पोच झाली. म्हणले पकडा छत्रपतींना. हजारो सैनिकांनी मंडपाला वेढा टाकला. ज्याची खरी सेवा ह्याच्यावर सांगतो, चित्त देऊन ऐका. हजारो सैनिकांनी मंडपाला वेढा टाकला, पण जे पकडाय आली होती ती सुद्धा म्हणली थांबा, जय विठ्ठल होऊन द्या. म्हणले मधी राडा करू नका, म्हणजे कीर्तनात विक्षेप करू नाही त्यांना सुद्धा कळतंय. बाकीचे डोकं तुम्ही लावा आता कालवा करणाऱ्यांनी. आणि म्हणले मध्ये नका रे राडा करू, आपण जय विठ्ठल झाल्या बघू. म्हणले कीर्तन रंगामध्ये आले, मावळ्यांची सहज नजर मंडपाच्या कडेला गेली. असं हजारो समाजाने कडेला सगळे सैनिकांनी येडा टाकलेला. अरे बापरे, मावळे घाबरले. ते घाबरण्यापैकी नव्हते, पण का घाबरले? त्यांना त्यांच्या जीवाची काळजी नव्हती हो. त्यांचं वाक्यच होतं, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. त्यांच्या जीवाची काळजी नव्हती, पण हे वाघ कीर्तनात होता ना. आणि जर शिवाजी महाराजांना पकडण्यात आलं तर उद्या महाराष्ट्राने मावळ्यांना जा विचारला असता की राजांना पकडेपर्यंत तुम्ही काय केलं? कारण नेत्याला सांभाळायची जबाबदारी कार्यकर्त्याची असते ना. आता नेतेच कळा ना कोणत्या पक्षात आहे, त्याच्यामुळे कार्यकर्ते भांबावल्यावानी करायला लागले. ते ते बी कुणाचं टेटस ठेवतात, ज्या पक्षाचा नेता आहे त्याला म्हणतात मी तुमचाच आहे. यार नेत्याचाच मेळ नाही, त्याच्यामुळे कार्यकर्ते तरी कुठं सुद्धाच राहिले तर आता. आणि त्यांनी तसं राहणं हेच सध्याच्या काळात योग्य आहे. बेटा राजे, आमच्या जीवाची आम्हाला काळजी नाही. ज्या दिवशी स्वराज्याची शपथ घेतली त्या दिवशी आपले मरण पाहिले मी डोळा, त्या दिवशी मरणाला मिठी मारली. आम्ही येत नाही हो. आमच्यासारखे मावळे पुन्हा पुन्हा कितीतरी घडतील, पण तुमच्यासारखा राजा युगायुगामध्ये पुन्हा घडत नसून ते वाचवण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. प्रश्नचिन्ह निर्माण झालं मायबाप. मावळे काय सामान्य होते का वजनदार होते? वाघासंग कुस्ती खेळायचे, ऊसाची मुळे हाताने पिळायचे, हंडा हंडा रस गिळायचे, व्यसन करणं टाळायचे आणि छत्रपतीला जाऊन मिळायचे. वजनदार मावळे होते. अरे तानाजीने बाजीने ऊसाची मुळी धरत कर कर ऊसाची मुळी पिळीत होते. आताच्या पोरांना ऊस तुटा नाही, टिपरू धरत तर कन त्यात अयो एकाने गुडघ्या ऊसाला वाटी सरकली खटकून द्यायची. काय जवळ तो आत्महत्या करतो, ऊस तुटाना काय पोरांना ताकदी राहिल्या का नवीन? जरा तरुण मुलांना माझी विनंती, शरीर संपदा तरी कमवा. जरा पहाटे उठून जॉगिंग रनिंग, जरा जोर बैठका, दंड सपाट्या, जरा लाल मातीत कुस्ती, जरा शरीर संपदा तरी पाहिजे ना. काय ताकद होते हनुमंतराय. दुसऱ्याच्या गावात गेले माणसं डिरिंग करतात, गप बसतात, नको रे गाव दुसऱ्याचे झपकी त्यांना आपल्याला येडेवाणी करायला लागले. पण हे वाघ असा झाला, दुसऱ्याच्या गावात जाऊन तिथल्या मालकाची दाढी जाळली.
हनुमंत महाबली
जाग्यावर बुका केला दाढीचा. दाढी जाळल्या मिशा राहिली असत्या का? धडा धडाच पेटल्या. त्याचं गाव बी जाळलं. आवाज थोडा थोडा बॉक्सला. जाळलेली लंका धन्य धन्य म्हणे तुका. काय ताकद होती, एवढी ताकद का होती? अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. अंजनी मातेचा दुधाचा थेंब दगड पडला तर धडदेशन दगड फुटत होता. आईच्या दुधात ताकद होती. आता आईचं दूध राहिले का? आता बाटली पोरांना जन्मल्यापासून बाटली तर शेवटपर्यंत बाटलीच. त्या टोपणात बदल होतो, रबर जात आणि पत्र्याच येतं. लहानपणी ती दुधाची बाटली त्याच्या तोंडात कोंबायची, पोरं झोळीत फेकायचं, आईनं बसायचं तिकडे वाट्या वाटच्या खेळत, त्या पोराला काय सुधारणा काय त्याला काय. आईच्या मायेचा ओलावा आहे का? आईच्या मांडीवर खेळाय भेटतंय का? आईच्या पदराला झोंबाय भेटतंय? आता आई जीन पॅन्टीवर रे, काय पदर तरी कस काय पोरग खेळन बुवा आईजवळ तरी काय सगळं. अहो अशा खेड्यापाड्याने तरी थोडा धर्म टिकून आहे. जरा तुमच्यासारख्या सात्विक मावल्या बघितल्या जरा आनंद वाटतो. डोक्यावर पदर, कंपळाला कुंकू असं थोडं बघितलं वाटतं बा महाराष्ट्रात कीर्तन चालू. या पुण्या मुंबईकडे गेल्या उदास होतोय हो. काय धर. आणि एक सांगतो, आपल्या धर्माला दुसऱ्या धर्मातली माणसं धोकादायक नाहीत, आपल्या धर्माला आपणच धोकादायक आहे. आपल्याला दुसऱ्याचं गोड लागतं ना, आपण आपला धर्म मातीत घातला, दुसऱ्यांपासून धोका नाही, आपला आपण नीट सांभाळा बेटा. आणि ती काय काय त्या बाटलीतलं दूध ती पोरं तरी काय पाहिल्यासारखे गुटगुटीत राहिल्यात का सांगा बरं तुम्ही. काय पहिली पोरं तेजस्वी होती, आता पोरं बी तसली त्यांची डोकी मडक्यावाने झाल्यात आणि हातपायच्या काड्या सुख करता दुःख हरता, कमरत दबल्यात आणि डिरीत फुगल्या तशी.